महाकाल पोलीस स्टेशनमध्ये तैनात असलेले हेड कॉन्स्टेबल क्रमांक 988 देवेंद्र सिंह रघुवंशी यांचे 17 मे 2025 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं अचानक निधन झालं. हेड कॉन्स्टेबलच्या मृत्यूनंतर त्याचे कुटुंब SP Pradeep Sharma यांना भेटण्यासाठी गेले. त्यांनी हेड कॉन्स्टेबल देवेंद्र सिंह रघुवंशी यांची 8 वर्षाची मुलगी इच्छा रघुवंशी हिला बाल कॉन्स्टेबल बनवण्यासाठी अर्ज केला होता. उज्जैनचे SP Pradeep Sharma यांनीही अवघ्या 25 मिनिटात अर्ज स्वीकारला आणि इच्छाला बाल कॉन्स्टेबल बनवले. इच्छा रघुवंशी ही हेड कॉन्स्टेबल दिवंगत देवेंद्रसिंह रघुवंशी यांची एकुलती एक मुलगी आहे असं म्हटलं जातं आणि म्हणूनच तिला ही नियुक्ती देण्यात आली आहे. इच्छा सध्या सेंट मेरी स्कूलमध्ये शिकते आहे. पोलीस कर्मचाऱ्याच्या अकाली मृत्यू झाल्यास कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी अल्पवयीन मुलांना बालरक्षक बनवलं जातं. ही मुले 18 वर्षापर्यंत अभ्यासासोबतच विभागासाठी लहान मोठी कामं करतात. त्यांना पोलीस आणि शिस्त विभागाची प्रक्रिया देखील समजते. त्यांचे काम 18 वर्षाचे झाल्यावर लगेच सुरू होतं. अल्पवयीन मुलांना बालरक्षक बनवण्यामागील एक मुख्य कारण म्हणजे कुटुंबाच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देता येते आणि संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करता येतो. SP Pradeep Sharma म्हणाले की बालरक्षकांच्या नियुक्तीची प्रकरणं लवकरात लवकर सोडवणं हे माझं प्राधान्य आहे. इच्छा रघुवंशी यांच्यापूर्वी इतर बालरक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत आमचे एकमेव उद्दिष्ट म्हणजे कुटुंबातील एखाद्या सदस्याला लवकरात लवकर नोकरी मिळावी आणि त्यांना भेडसावणाऱ्या आर्थिक संकटावर मात करता यावी. या प्रकरणातही आम्ही अर्ज केल्यानंतर अवघ्या 25 मिनिटात इच्छा रघुवंशी यांची बालरक्षक पदावर नियुक्ती केली आणि त्यासाठी तात्काळ आदेश जारी केले. इच्छा सध्या 8 वर्षाची आहे आणि ती चौथीत शिकते आहे, तरी तिचं नाव पोलीस कर्मचाऱ्यांच्या यादीत नोंदलं गेलंय. पोलीस नियमानुसार ती 10वी उत्तीर्ण झाल्यावर कायमस्वरूपी कॉन्स्टेबल बनू शकेल. इच्छाला मिळणाऱ्या पगाराची माहिती देताना अधिकाऱ्यांनी सांगितले की बाल कॉन्स्टेबलला नवीन कॉन्स्टेबलच्या पगाराच्या निम्मे वेतन मिळते. या नियमानुसार इच्छाला दरमहा 15,113 रुपये पगार मिळेल. तसेच तिला महिन्यातून एकदा पोलीस स्टेशनमध्ये येऊन स्वाक्षरी करावी लागेल आणि या काळात तिच्या शिक्षणाशी संबंधित माहिती देखील घेतली जाईल. 10 वर्षानंतर जेव्हा इच्छा 18 वर्षाची होईल आणि 10वीची परीक्षा उत्तीर्ण होईल तेव्हा ती कायमस्वरूपी कॉन्स्टेबल बनू शकेल. या काळात तिच्या आईला तिच्या वडिलांचं पेन्शन मिळत राहील.